नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर व्हायरल आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात सोलापूर व्हायरल न्यूज चॅनल सामर्थ्य संवादाचे आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप 10 हेडलाईन्स.
हजारो वारकऱ्यांना सीएम एकनाथ शिंदे यांचा कॉल, पांडुरंगाचा सेवक म्हणून सेवा करणार, दिले आश्वासन. मी 4 तारखेनंतर विधानसभेत नसेन, पुणेकर आहे, कोणाला घाबरत नाही, आमदार रवींद्र धंगेकरांनी शड्डू ठोकला. ओबीसीतून आरक्षण मिळणार नाही, मनोज जरांगेंच्या इशाऱ्यानंतर आमदार गोपीचंद पडळकर स्पष्टच बोलले. भाजपला राज्यात जेमतेम 8 जागा मिळतील, त्याहीपेक्षा एकही जागा मिळणार नाही, विजय वडेट्टीवार यांची गॅरंटी. लैंगिक शोषणाचा आरोप असलेले खासदार प्रज्वल रेवण्णा यांना 6 जूनपर्यंत पोलीस कोठडी. अहिल्याबाई नव्हे तर आता अहिल्यादेवी, लवकरच GR निघणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची घोषणा. जरांगेंचं ठरलं, महायुती विरुद्ध महाविकास आघाडीचं टेन्शन वाढलं, विधानसभेच्या 288 जागा लढवणार, उमेदवार उभे करणार. नाना पटोले यांनी केली छत्रपती संभाजीनगर, जालना व बीड जिल्ह्यातील दुष्काळ स्थितीची पाहणी. लोकसभा निवडणुकीच्या अखेरच्या 7व्या टप्प्यात 8 राज्य व केंद्रशासित प्रदेशातील 57 मतदारसंघात शनिवारी आज 1 जून रोजी मतदान, निवडणूक आयोग सज्ज. सोलापुरात चोरट्यांचे धाडस, बंद दरवाजाचा सेफ्टी दरवाजा तोडला आणि कपाट उचकाटून 2.5 लाखाचे दागिने चोरले. त्याच परिसरातून 2 दुचाकी सुद्धा लंपास.